नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मतदारसंघाचा विकास हाच आमचा ध्यास, Madhu G Girgaonkar. देगलूर विधानसभा मतदारसंघाचा विकास करणे हाच आमचा ध्यास असल्याचे मत माजी सनदी अधिकारी श्री Madhu G Girgaonkar यांनी व्यक्त केले. शासकीय सेवेत असताना व सेवानिवृत्तीनंतरही श्री Madhu G Girgaonkar यांनी आपल्या मतदारसंघातील जनतेशी असलेली नाळ तुटू दिली नाही. ते सातत्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये सहाय्यक अभियंता ते अधीक्षक अभियंता या पदावर राहून त्यांनी बिलोली देगलूर विधानसभा अंतर्गत येणाऱ्या गावांच्या पाणी पुरवठा व रस्त्याच्या समस्या सोडवल्या. लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन कामे करून घेतली. आता सेवानिवृत्तीनंतरही ते मतदारसंघातील मित्रपरिवार, कार्यकर्ता यांच्या भेटीगाठीवर भर दिला. लग्न समारंभ, वाढदिवस, आध्यात्मिक कार्यक्रम, सांत्वन भेटी, साखरपुडा अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून ते जनतेच्या संपर्कात आहेत. महाराष्ट्र शासन राबवत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व इतर योजना समजावून सांगून त्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी अनेक कार्यकर्ते उभे केले. ग्रामीण भागात त्यांचा कार्यकर्ता वर्ग व मित्रमंडळी कामाला लागली असून सध्या भावी आमदार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा आहे. या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली असता आमदारकीची संधी मिळाल्यास आपण संधीचे सोने करणार असून मतदारसंघाचा विकास हाच आमचा ध्यास असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे.
शिंदे गट म्हणजे शिवसेना आणि भाजप व त्यासोबतच रयत क्रांती संघटना, महादेव जानकर साहेबाचे राष्ट्रीय समाज पक्ष व इतर पक्ष हे महायुतीमध्ये आहे. तर तुम्ही म्हणता तसं महायुतीमध्ये ही जागा कोणत्याही पक्षाला सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु नुकतेच काही लोकांनी बोललेलं आहे, शिंदे गटाच्या संपर्क प्रमुखांनी सांगितलेले की पंच्याण्णवपासून ही जागा शिवसेनेमार्फतच लढवली जाते. अगदी सुरुवातीला गहिनीनाथ महाराजापासून ते नवीन कॉन्स्टिट्यूशन फॉर्म झाल्यापासून दोन हजार नऊ, चौदा आणि दोन हजार एकोणीस या विधानसभामध्ये सुद्धा युतीमध्ये ही जागा शिवसेनेमार्फतच लढवली गेलेली आहे. त्याला त्यामुळं मला निश्चितच असं खात्री वाटते, परंतु यावेळेससुद्धा ही जागा शिवसेनाला सुटली जाईल. तरी परंतु महायुतीमध्ये सर्वानुमते वरिष्ठ नेते महायुतीचे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जर विचार करून म्हटल्या महायुतीमधून मला कुठल्या पदाची संधी दिली तर मी ते आदराने स्वीकार करेन, याबद्दल काही वाद नाही.
आले लोकांमध्ये.
निश्चितच मी मुळातच मी या भागाचा, देगलूर बिलोलीचा भूमिपुत्र आहे. सदरोळी हे माझं गाव आहे.
जरी मागील तेहतीस वर्षामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये राज्याच्या मी काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा फिरून आलेले आहे, वेगवेगळ्या देशातून फिरून आलेलो आहे. पण हे पाहत असताना जेव्हा मी माझ्या गावाकडं, माझ्या तालुक्याकडं वळून पाहतो तर चाळीस वर्षापूर्वीचा जो माझा तालुका आहे तो आजही तसाच अविकसित आहे. त्या मानाने इतर राज्यामध्ये, इतर देशामध्ये खूप प्रगती झालेली आहे. पण वास्तविक पाहता आपला हा भाग हा जो आहे गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी यासारखा सुपीक प्रदेश आहे. येथे नैसर्गिक खूप मोठी साधन संपत्ती अवेलेबल आहे आणि या आधारावर खूप मोठे उद्योग व्यापार येथे निर्माण होण्यासाठी खूप परत संधी आहे, परंतु ते तशी निर्माण झालेली नाही. त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मागील वीस पंचवीस वर्षात सुशिक्षित वर्ग तयार झालेले आहे शिकून, पण त्यांच्या हाताला काम मिळत नाही. त्यामुळे ते पुणे, मुंबई, हैदराबाद या ठिकाणी स्थलांतरित होतात. ज्यांच्याकडे इथं फार जो काही थोडाफार काम करणारी इच्छा आहे त्यांना काम नाही आणि त्याच्यामुळे फार मोठी युवकामध्ये नैराश्यसुद्धा निर्माण झालेले आहे. नैराश्यामुळे खूप मोठी व्यसनाधीनता वाढलेली आहे. तर हे ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि हे करत असताना ह्या समस्येचा उपाय म्हणून मी मागे सुरुवातीला आल्यापासून म्हणत होतो की मला समाज करा करायचा आहे, अनुभवाच्या माध्यमातून काम करायचं आहे. त्या अनुषंगानं मी बिलोली येथे एम I D सीसाठी प्रयत्न करत होतो आणि नुकतीच आता त्या ठिकाणी माझे मित्र बालाजी पाटील खतगावकर साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करतो आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्यामुळं त्या ठिकाणी आज आपल्याला एम I D C मंजूर झालेली दिसून येईल आणि लवकरच येत्या काळामध्ये भव्य अशी एम I D C त्या ठिकाणी उभारली जाईल. त्याचप्रमाणे सगरोळी फाटा ती कुंडलवाडी रस्ता हा रस्ता मागील चाळीस वर्षापासून मागणी आहे, परंतु त्या भागामधल्या लोकांना शेतीलासुद्धा रस्ता नव्हता, पण तो रस्ता होत नव्हता. जेव्हा लोकांनी मला मागणी केली की साहेब आम्हाला आम्ही फुकटमध्ये जमिनी देऊ या ठिकाणी, परंतु या भागातून कुंडलवाडी रस्ता गेला पाहिजे जेणेकरून आम्हाला शेतीला रस्ते होतील, पण तो सुद्धा विषय मी लावून धरला आणि सहा महिन्याच्या आतमध्ये तो मुख्यमंत्री महोदयाकडं मी मागणी करून तो रस्ता पूर्ण केला. आज त्या भागामध्ये रस्त्यासाठी तरी शेतीसाठी तर रस्ते उपलब्ध झालेच, परंतु त्यांना पाचपट मोबदला उपलब्ध झाला आणि त्या शेतजमिनीचे किमतीसुद्धा आज दहा पटीने किंवा पन्नास पटीने वाढलेले आहे. याच पद्धतीनं बिलोलीवरून जाणारा बोधन, बिलोली, नरशी, मुखेड हा रेल्वे मार्ग आहे. यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्याकडे मी मागणी केलेली आहे आणि त्याचं सर्वेक्षणाचं काम नुकतंच सुरू झालेलं आहे. आपल्या बिलोली, देगलूर आणि बिलोलीसाठी जे इरिगेशनसाठी अतिशय संजीवनी ठरणारी आपले लेंडी प्रकल्प आहे तो पूर्ण होणं गरजेचं आहे. या बाबतीत माननीय उपमुख्यमंत्र्याकडे मी स्वतः माननीय खासदार साहेबासोबत आणि इतर त्या तील कृती समितीसोबत बैठका लावून आणि बालाजी पाटील खतगावकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याकडे पाठपुरावा करून तोही लेंडी प्रकल्पाचं काम जे आहे ते लवकरच मार्गी लागेल आणि लवकरच पूर्णत्वास येईल. यासारखे या भागामध्ये अनेक विषय आहेत, जे की उदगीरवरून येणारा उदगीर, रावी, मुक्रामाबाद, देगलूर, आदमपूर, खतगाव, सगरोळी ते आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये जाणारा राष्ट्रीय महामार्ग, त्याची निविदा निघालेली आहे. यासारखे जे अनेक विषय आहेत की ते आम्ही लवकरात लवकर आणि आमचा जो अनुभव आहे, आपल्या ज्या ओळखी आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यासोबत महिलाचे प्रश्न आहेत, युवकाचे प्रश्न आहेत, वयोवृद्ध व्यक्तीचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आहेत. प्रामुख्याने आधुनिकीकरणामध्ये आपल्याकडचे जे शेतीवर आधारित असलेले पूर्वीचे बारा बलुतेदार आणि अठरा पगड जाती यांचे ज्या परंपरागत व्यवसाय आहेत ते फार मध्ये बुडीतमध्ये निघालेले आहेत. त्यांना तर कुठलाच आधार नाही. त्यामधूनही जे काही सुशिक्षित लोक आहेत त्यांना काही आधुनिक पद्धतीमध्ये कुठं त्यांना कामं मिळतील का, त्यांना काही त्यांचं व्यवसायाचं पुनर्वसन होईल का, त्यांना नवीन कुठले व्यवसाय मिळतील का, त्यांनासुद्धा प्रामुख्याने मग त्यांचं प्रबोधन करणे, त्यांना प्रशिक्षणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी दाखवणे, या मार्गामधून या भागामधल्या तरुणांना एक चांगलं नवीन तरुण वर्ग, उद्योगशील तरुण वर्ग या भागासाठी निर्माण करावे ही एक माझी इच्छा आहे आणि जी समस्या आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करावा अशी माझी इच्छा आहे.